शिखर पहारिया फाउंडेशन आयोजित महानोकरी मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून पाचशे तरुणांना जागेवरच नोकरीची ऑर्डर देण्यात आली.
सोलापूर शहरामध्ये शिखर पहारिया फाउंडेशन आणि भारती विद्यापीठ यांच्या माध्यमातून महानोकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये सोलापूर शहर जिल्ह्यातील आठ हजार सहाशे विद्यार्थी विद्यार्थिनींनी रजिस्ट्रेशन केलं होतं. महाराष्ट्रातील नामवंत ऐंशी ते पंच्याऐंशी कंपन्या यामध्ये जॉब फेअरमध्ये सहभागी झालेल्या होत्या. यामध्ये हा मेळावा कोणतंही शुल्क न घेता मोफत फाउंडेशनच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. सोलापूर शहर जिल्ह्यातील तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, त्यांना नोकरीसाठी इतरत्र फिरण्याची गरज नसावी, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या नोकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या नोकरी मेळाव्याच्या उद्घाटनासाठी सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार, कौशल्य विकास विभागाचे अतिरिक्त आयुक्त संगीता खंदारे, संदीप झवेरी, पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, भारती विद्यापीठ कॉलेजचे डायरेक्टर सावंत सर, सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी मनोगत व्यक्त करताना सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी या कार्यक्रमाचं कौतुक केलं आणि येणाऱ्या काळामध्ये अशाच पद्धतीनं तरुणांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, यासाठी सामाजिक संघटना, संस्था आणि राजकीय पक्षानं प्रयत्न केले पाहिजेत असं मनोगत व्यक्त करून संघटनेला शुभेच्छा दिल्या.
अ, सोलापूर शहरामध्ये भारतीय विद्यापीठ आणि पहारिया बी अ, श- शिखर पहारिया फाउंडेशनच्या तर्फे जॉब फेअर आयोजन केलेलं आहे. या जॉब फेअरमध्ये अ, जवळपास अ, आठ हजारचे पैकी जास्ती युवकांचा सहभाग होणार आहे अशा माहिती मिळालेल्या आहेत. अ, जास्तीत जास्त रजिस्ट्रेशन व्हावे आणि यामधून जास्ती अ, युवकांना नोकरी मिळून त्यांनी परत जाताना हातही प्लेसमेंट ऑर्डर घेऊनच जावे अशा अ, शुभेच्छा आहे. आणि हे अ, अतिशय चांगला कार्यक्रम आयोजन केलेल्याबद्दल भारतीय विद्यापीठ आणि पहारे फाउंडेशनला मनापासून अभिनंदन करतो. अशा जास्तीत जास्ती अ, कार्यक्रम सोलापूर शहरामध्ये आयोजन व्हावे, जेणेकरून सोलापूर शहराच्या युवकांना चांगला संधी मिळावे. पुन्हा हैदराबाद, अ, बँगलोरसारखा चांगली अ, शहरामध्ये जाऊन एम एन सीसला नोकरी करण्याच्या संधी मिळावे आणि त्यांचे जे काही ऑपॉर्च्युनिटीज आहे बाहेर शहरामध्ये ते इथंच आपल्या शहरात उपलब्ध करून देण्याच्या अशा कार्यक्रमात आम्ही स्वागत करतो आणि अ, भविष्यात पण भविष्यात पण अशा कार्यक्रम इथं आयोजन वर करायला पाहिजे अशा आशा व्यक्त करतो.
यावेळी कौशल्य विकास विभागाच्या अतिरिक्त आयुक्त संगीता खंदारे यांनी विद्यार्थ्यांना या संधीचा लाभ घेत मिळेल ती नोकरी करून अनुभव घेण्याचं आवाहन केलं.
जिथं रोजगार मिळेल, जिथं काम करायला सुरुवात करेल तिथे काम करा. तुम्ही पुण्याला जाऊन किंवा बँगलोरला जाऊन किती कमवताय ते बघा आणि आपल्या जन्मभूमीमध्ये राहून तिथं स्किल घेऊन, तिथं शिक्षण घेऊन, तिथं काम केल्यानंतर काय मिळतंय ते पहा.
सगळ्या मुलांना असं एक शायनी लाईफ हवं असतं की ज्याच्यामध्ये गाड्या मस्तपैकी, म्हणजे बी एम डब्ल्यू, हातात मस्तपैकी घड्याळ. पण हे एका दिवसात येत नाहीये. हे तुमच्याजवळ सगळे जे पुढं जे मंडळी बसलेले आहेत ना, त्याच्यातल्या एकाची जरी लाईफ तुम्ही वाचली तर अख्खं पुस्तक वाचल्यागत होईल. तेव्हा एकच सांगते की एज्युकेशन घेताना कायमस्वरूपी असं एज्युकेशन घ्या की तुमचं ग्रॅज्युएशन हे तुम्हाला एक जॉब मिळवून देईल, तुमचं पी जी आहे तो दुसरा जॉब मिळवून देईल, आणि तुम्ही असे काही स्किल पाठीशी ठेवा की जे तुम्हाला इतर मुलांपेक्षा एक्सपर्टाईज करतील.
एकाच छताखाली ऐंशी ते पंच्याऐंशी नॅशनल इंटरनॅशनल कंपन्यांना आणून शिखर पहारिया फाउंडेशन यांनी हा मेळावा आयोजित केला. या मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांकडून कोणत्याही प्रकारचं शुल्क घेण्यात आलं नाही. येणाऱ्या काळात सोलापूर शहरातील तरुणांना रोजगार मिळावा या दृष्टिकोनातून विविध माध्यमातून फाउंडेशनच्या वतीने प्रयत्न करण्यात येणार असल्याचं फाउंडेशनचे अध्यक्ष धर्मराज गुंडे यांनी सांगितलं. सहाशे ते सातशे जणांना जागेवर रोजगार लेटर देण्यात आलं. सहाशे ते सातशे जणांना इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात आलेलं आहे, जेणेकरून त्यांनाही नोकरी उपलब्ध होईल. शिखर फाउंडेशनचे शिखर पहारिया यांच्या मार्गदर्शनाखाली या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं, अशी माहिती राज सलगर यांनी दिली.
शिखर पहारिया फाउंडेशनच्या माध्यमातून सोलापूर शहरामध्ये इथल्या शिक्षित, उच्चशिक्षित बेरोजगार तरुणांसाठी नोकरी महामेळाव्याचं आयोजन शिखर पहारिया फाउंडेशनच्या वतीने करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्यातून, इतर राज्यातून शंभरपेक्षाही अधिक कंपन्या, टी सी एस असेल, जे सी बी असेल, जस्ट डायल असेल, आदित्य बिर्ला असेल, अशा नामवंत शंभर कंपन्या आज इथं उपलब्ध झालेल्या आहेत. हे जागेवर प्लेसमेंट देत आहेत. आमच्याकडे आठ ते दहा हजार विद्यार्थ्यांचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन झालेलं आहे. वॉकिंग रजिस्ट्रेशन अजून होतं आहे. सोलापूर शहरातल्या तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे हा हेतू डोळ्यासमोर ठेवून शिखर फाउंडेशनच्या माध्यमातून या मेळाव्याचं आयोजन करण्यात आहे. एकच उद्देश आहे यामागचा की सोलापूर शहरामधल्या बेरोजगार तरुणांना त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, त्यांच्या गुणवत्तेला न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांचं योग्य ठिकाणी प्लेसमेंट झालं पाहिजे. त्यांना दारोदारी फिरता आलं नाही पाहिजे, कंपन्या कंपन्या फिरता नाही आलं पाहिजे. त्यामुळे एका छताखाली सगळ्या कंपन्या आणून या महामेळाव्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे व इथून पुढेही दरवर्षी अशाच पद्धतीने महामेळाव्याचे नियोजन शिखर पहारिया फाउंडेशनच्या वतीने करण्यात येणार आहे. आता साधारणतः आपल्याकडे ओपनिंग्स आहेत, दोन हजारच्या आसपास ओपनिंग्स आहेत. जागेवर आपण एक चारशे ते पाचशे प्लेसमेंट पत्र आपण आज देणार आहोत, जागेवर देणार आहोत. बाकीचे जे री इंटरव्ह्यू साधारणतः एक हजार साधारण दीड ते दोन हजार लोकांना पहारिया फाउंडेशनच्या वतीने रोजगार उपलब्ध होईल यात शंका नाही.
यावेळी नोकरी मिळालेल्या विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केला.
माझं नाव कपिल बनसोडे. मेळाव्याला आलो होतो, नोकरी मेळाव्याला क्यू जे पी आरला आणि ते शिरवळच्या एका कंपनी, बी एस ए कंपनीत मी इंटरव्ह्यू दिला होता आणि तिथं मला ऑफर लेटर भेटलं. हे ट्रेनी म्हणून भेटलं आहे शिरवळ. पेमेंट पंधरा हजार. नाही, चांगलं वाटतं की खूप दिवस जॉबचे सर्च करत होतो, आता इथं भेटलं, चांगलं वाटतं.
यावेळी शिखर पहारिया फाउंडेशनचे अध्यक्ष धर्मराज गुंडे, राज सलगर, तन्वीर शेख, कौशल शिंदे यांनी हा मेळावा यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.